Hello everyone, Vinaya Tembe here. आज आपण करणार आहोत तीन मराठी वाक्य, त्यांचं इंग्लिश. मराठी वाक्यांचं इंग्लिशमध्ये करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा एवढ्याचसाठी की या तीन मराठी वाक्यांचं इंग्लिश करता करता बऱ्याच टिप्स मी जोडीला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर पूर्ण काही पिक्चर क्लिअर होईल. So let us begin. करूया सुरुवात. पहिलं वाक्य मराठीत लिहिलं आहे मी, मी दाराला कुलूप लावते किंवा लावतो. मी दाराला कुलूप लावते किंवा लावतो. आता इथे सगळ्यात पहिली गोष्ट, जेव्हा मराठीतून आपण इंग्लिशमध्ये करणार आहोत, विचार करायचा की वाक्य कशा पद्धतीचं आहे. आता हे जे मराठी वाक्य आहे, मी दाराला कुलूप लावते किंवा लावतो, कर्ता क्रियापद असं नेहमीच्या रूपात आलेलं आहे. म्हणजे इमोशन्स, भावना आपण व्यक्त नाही केल्या आहेत, उद्गारवाचक चिन्ह नाहीये, प्रश्न नाहीये, आज्ञार्थी वाक्य नाहीये, मग ते साधं विधानार्थी वाक्य आहे. म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्स म्हणजेच विधानार्थी वाक्य हे आहे. आणि विधानार्थी वाक्यामध्ये नेहमी इंग्लिशमध्ये रचना करताना पहिला घ्यायचा असतो कर्ता, म्हणजेच सब्जेक्ट, आणि मग घ्यायचं असतं वर्ब, म्हणजेच क्रियापद. त्यामुळे या तिन्ही वाक्यांमध्ये आपण पहिला कर्ता घेणार आहोत आणि मग वर्ब म्हणजे क्रियापद घेणार आहोत. तर आता या पहिल्या वाक्याला, मी दाराला कुलूप लावते. लावणारी कोण आहे? मी. म्हणजेच आपण कर्ता घेणार आय. हे तर फिक्स झालं, आय. मी म्हणजे आय. दाराला कुलूप लावते. आता कुलूप लावणं हे जे आहे, याला आपण इंग्लिशमध्ये एलओसी के लॉक असं म्हणतो. एलओसी के लॉक म्हणजे कुलूप. हे जसं नाम आहे, नाऊन आहे, त्याप्रमाणे ते क्रियापद सुद्धा आहे, कुलूप लावणं अशा अर्थीच. म्हणून आपण लॉक हे क्रियापद म्हणून घेणार आहोत. कर्ता घेतला, एलओसी के लॉक हे क्रियापद घेतलं, I lock, कुलूप लावते किंवा लावतो हे झालं आपलं. दाराला हा शब्द राहिला. दार म्हणजे डोर आणि दाराला म्हणून I lock नुसतंच the door. इंग्लिशमध्ये दाराला यासाठी वेगळं काहीही लिहायची गरज नाहीये. तिथे फक्त I lock the door एवढं म्हटलं की काम होतं. I lock the door, मी दाराला कुलूप लावते किंवा लावतो. आता हे जे आत्ताचं वाक्य आहे त्याचा काळ कुठचा आहे? तर दाराला कुलूप लावते किंवा लावतो म्हणजे साधारण नेहमी लावतो बाहेर पडताना, असा सरळ अर्थ होतो त्याच्यातून. आणि जेव्हा असा अर्थ होतो, नेहमीची क्रिया ज्याच्यातून व्यक्त होते, तेव्हा तो काळ असतो सिम्पल प्रेझेंट टेन्स. कुठचा काळ आहे? Simple present tense.
Okay, simple present tense म्हणजेच मराठीत आपण म्हणणार आहोत साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ. आता आत्ता कर्ता आपला आय आहे, पण सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये जर आपण म्हटलं की तो दाराला कुलूप लावतो, तो म्हणजे आपण म्हणणार ही आणि कुलूप लावतो क्रियापद म्हणून आपण लॉक घेतलं, तिथे आपण लॉकच घेणार. फक्त नियमानुसार एस किंवा ई एस त्या क्रियापदाला लागतं ही, शी, इट कर्ता असताना. म्हणून ही असेल किंवा ती दाराला कुलूप लावते, शी असेल तरी सुद्धा एल ओ सी के एसच होणार. आणि ते म्हणजे एक वचनी काहीतरी प्राणी, पक्षी किंवा लहान बाळ किंवा लहान मूल, तर आपण इट घेतलं तर इटला सुद्धा क्रियापदाला एस किंवा ई एस लागतो. He locks, she locks आणि it locks. क्रियापदाला एस किंवा ई एस लावायचा असतो, लॉकला फक्त एस लागतोय. परत अजून जी तीन राहिली आहेत सर्वनामं ती आहेत दे, वी आणि यू. त्यांना मात्र I lock the door प्रमाणेच काहीही लागत नाही वेगळं क्रियापदाला. तर दे, वी किंवा यू यांना मुख्य क्रियापद जसं आहे, म्हणजे इथे L O C K lock, ते तसंच राहतं. They lock the door, we lock the door, you lock the door, same राहणार आहे. अशी ही आहे गंमत साध्या वर्तमान काळाची. आता पाहूया दुसरं वाक्य जे आहे मराठीतलं, मी दाराला कुलूप लावलं. मी दाराला कुलूप लावलं. आता ह्या वाक्यावरून आपल्याला समजतं की कुलूप माझं लावून झालंय, म्हणजेच क्रिया भूतकाळातली आहे. हे वाक्यावरून मराठीतले आपल्या लक्षात येतं. वाक्य कुठच्या प्रकारचं आहे? असर्टिव्ह सेंटेन्स, विधानार्थी वाक्य. म्हणून रचना कशी हवी? सब्जेक्ट प्लस वर्ब, कर्ता अधिक क्रियापद. मग आता इथे परत मी आपला कर्ता म्हणजेच आपण लिहिणार आय. लावलं, कुलूप लावलं. क्रियापद आपला एल ओ सी केच आहे, फक्त ते भूतकाळ असल्यामुळे त्याला ईडी हा प्रत्यय आपण लावतो. I locked, साधा भूतकाळ, सिम्पल पास्ट टेन्स आहे तो. क्रियापदाला ईडी प्रत्यय लागतो बरेचदा. थोडक्यात आपण व्ही वन, व्ही टू आणि व्ही थ्री ही क्रियापदांची रूपं पाठ करून ठेवायची असतात किंवा लक्षात ठेवायची असतात आणि जे काही येईल दुसरं रूप ते इथे लिहायचं असतं, व्ही टू. ओके, मग I locked, दाराला परत the door.
I locked the door. मी दाराला कुलूप लावलं. I locked the door. Okay. आता हा जो दुसऱ्या वाक्याचा काळ आहे तो कुठचा काळ आहे? तर simple past tense. Simple past tense. आणि मी आत्ताच म्हटल्याप्रमाणे तिथे आपण कुठचं घेतो? व्ही टू हे क्रियापद घेतो. म्हणून व्ही टू म्हटल्यावर सब्जेक्ट प्लस व्ही टू. आता व्ही टू कसं हे मी नंतर सांगतेच, तिसरं वाक्य बघून झाल्यानंतर. ओके. आणि अजून एक गोष्ट, आय हा इथे सब्जेक्ट आहे. भूतकाळात, साध्या भूतकाळात कुठचाही कर्ता असू दे, कुठचाही सब्जेक्ट असू दे, हे जे क्रियापदाचं रूप आहे व्ही टू ते बदलत नाही, ते सेम राहणार आहे. I locked the door, he locked, she locked, it locked, they locked, we locked आणि you locked, सगळ्याला सेम. पाहूया तिसरं वाक्य. तिसरं वाक्य मराठीत लिहिलेलं आहे, मी दाराला कुलूप लावेन. मी दाराला कुलूप लावेन म्हणजेच काय अर्थ होतो की भविष्य काळात मी दाराला कुलूप लावेन. उद्या संध्याकाळी कधीतरी नंतर मी दाराला कुलूप लावेन. काळ आपल्याला कळतो की तो भविष्यकाळ आहे आणि साधा भविष्यकाळ आहे. साधा भविष्यकाळ म्हणजे सिंपल फ्युचर टेन्स आहे तो. साधा भविष्यकाळ, सिंपल फ्युचर टेन्स. परत वाक्य असर्टिव्ह सेंटेन्स, विधानार्थी वाक्यच आहे, म्हणून पहिला सब्जेक्ट घ्यायचा, मग वर्ब घ्यायचं. सब्जेक्ट आपला मी म्हणजे परत आय होणार. वर्ब आपलं लॉक आहे. फक्त साध्या वर्तमान काळात जेव्हा आपल्याला क्रियापद लिहायचं असतं तेव्हा आपण विल घ्यायचं असतं आणि किंवा शल, ऑफकोर्स will किंवा शल कसं ते मी सांगते. आणि आपण व्ही वन मुख्य क्रियापद जे असतं ते लिहायचं असतं रचनेनुसार. म्हणून इथे आय शल मी घेऊ शकते किंवा I will सुद्धा मी घेऊ शकते आणि V one L O C K मुख्य क्रियापद तेच घ्यायचंय. आय शल किंवा I will lock, काय लॉक करणार आहे? The door. I shall or I will lock the door म्हणजे मी दाराला कुलूप लावेन. कुठचा काळ आपण बघितला? साधा वर्तमान काळ म्हणजेच सिंपल फ्युचर टेन्स. आता इथे जर मी म्हटलं व्ही वन व्ही टू हा काय प्रकार आहे तो जरा थोडक्यात या लॉक ह्या क्रियापदानुसारच सांगते. एल ओ सी के हे झालं पहिलं V one, L O C K E D locked हे झालं व्ही टू.
आणि L O C K E डीच परत लॉक्ड हे झालं V three. V one, V two, V three. क्रियापदाचं पहिलं रूप, क्रियापदाचं दुसरं भूतकाळी रूप, क्रियापदाचं तिसरं पास्ट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप, लॉक, लॉक, लॉक्ड. अशी ती रूपं पाठ केली ना किंवा लक्षात ठेवली की इंग्लिश वाक्य बनवायला कठीण नाही. अजून एक गोष्ट, विल कधी आणि शल कधी हे जे लिहिलंय ते पण एकदा क्लिअर करते की विल सगळ्या प्रोनाऊन्सना चालतं. मुख्य सात प्रोनाऊन्स, I म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे तो किंवा ती किंवा ते एकवचनी, दे म्हणजे ते सगळेजण अनेकवचनी, वी म्हणजे आम्ही आणि यू म्हणजे तू किंवा तुम्ही. ही मी इथे लिहिलीच आहेत सगळी. आय इथे आहे, he, she, it, they, we, you, ही मुख्य सात प्रोनाऊन्स, सर्वनाम. तर त्यातल्या विल हे जे भूतकाळ भविष्यकाळी जे आहे क्रियापद ते सगळ्यांना चालतं. आणि शल का लिहिलं तिथे दुसरं? आय आणि वी ला शल सुद्धा चालतं. आय शल म्हटलं तरी बरोबर आहे, I will म्हटलं तरी बरोबर आहे, वी शल म्हटलं तरी बरोबर आहे, we will म्हटलं तरी बरोबर आहे. अशा पद्धतीने ते शल किंवा will. I आणि वी यांना काय चालणार आहे? शल चालणार आहे आणि त्याचप्रमाणे विल सुद्धा चालणार आहे. आता या एवढ्या सगळ्या ज्या मी गोष्टी आज सांगितल्या, या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, मी कॅप्शन्स लिहिते. इंग्लिश आणि मराठी माझ्या बोलण्याच्या जोडीला कॅप्शन चालू आहेत आणि त्यामुळे जर बोर्डवरचं क्लिअर नाही झालं तर ते कॅप्शन बघून निश्चितपणे पूर्ण मला जे काही सांगायचं होतं या व्हिडिओमधून ते तुम्हाला अगदी स्पष्ट होईल. मराठीतून इंग्लिश वाक्य करताना कुठचा कुठचा विचार करावा लागतो हे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. अशीच आपण वाक्य बघत राहू. आवडली तर नक्कीच पाहत राहा. माझे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा. Thank you very much for watching this video today. Bye bye.